डॉक्टर भास्कर पांडुरंग हिवाळे शिक्षण संस्थेच्या Institute of Management Studies, Career Development and Management Research अर्थात IMSCDR येथे अहिल्यानगर जिल्ह्यातील पहिले महाविद्यालय असणाऱ्या नगर कॉलेज या महाविद्यालयाचे संस्थापक डॉक्टर भास्कर पांडुरंग हिवाळे यांची 136वी जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. डॉक्टर भास्कर पांडुरंग हिवाळे यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरास विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रक्तदात्यांमध्ये महाविद्यालयीन विद्यार्थिनींची संख्या लक्षणीय होती. सन 2009 पासून जनकल्याण रक्त केंद्राच्या माध्यमातून रक्तदान शिबिर घेतले जात आहे. यंदाचे हे 16वे वर्ष होते. या प्रसंगी डॉक्टर MB Mehta, doctor UH Nagarkar, doctor Praniti Telore, doctor Vikram Barnabas, doctor Mahesh Potdar, प्राध्यापक ज्ञानेश कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राध्यापक ज्ञानेश कुलकर्णी यांनी रक्तदान शिबिराबाबत अधिक माहिती दिली.
नमस्कार. भास्कर पांडुरंग हिवाळे शिक्षण संस्थेच्या IMS या संस्थेमध्ये आपण इथं जमलो आहोत. आज आपण इथं एकत्र येण्याचा सगळ्यात मुख्य उद्देश म्हणजे ज्यांच्या नावाने या संस्थेची स्थापना झाली, ज्यांनी नगर जिल्ह्यातलं पहिलं महाविद्यालय स्थापन केलं, असे स्वर्गीय डॉक्टर भास्कर पांडुरंग हिवाळे यांची आज जयंती आहे. तो दिवस आम्ही आमच्या संस्थेमध्ये स्थापना दिन म्हणून साजरा करत असतो आणि आजच्या दिनाचं औचित्य साधून 2009मध्ये आम्ही सुरुवात केली इथं एक रक्तदान शिबिर आयोजित करण्याची. आमच्या इथे येणारे सगळेजण मुलं साधारणपणे 21 ते 23 वयोगटातील असतात, जे सगळ्यात प्रॉस्पेक्टिव्ह रक्तदाते आहेत आणि त्या मुलांना इथं ते कॉर्पोरेट एज्युकेशन घेतात, मॅनेजमेंटचं सायन्स शिकतात, पण त्याचबरोबर समाजाप्रती त्यांचं मन संवेदनशील करण्यासाठी म्हणून आम्ही हा उपक्रम सुरू केला आणि तेव्हापासून आज तागायत हा अविरतपणे हा उपक्रम सुरू आहे. दरवर्षी इथं चांगला मोठा मुलांचा प्रतिसाद मिळतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या या शिबिरामध्ये मुलींची संख्यासुद्धा लक्षणीय असते, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. 2009 साली ज्यावेळेस आम्ही सुरुवात केली, पहिल्या वर्षीपासून आम्ही जनकल्याण रक्तपेढीबरोबर हे रक्तदान शिबिर आयोजित करत आहोत. तेव्हापासून आजतागायत आम्ही त्यांच्याबरोबरच करतो, कारण जनकल्याण रक्तपेढीचं काम आपण सर्वजण पाहतो, ज्या निस्वार्थी आणि सेवाभावी वृत्तीने ते बाहेर हे रक्तदानचं काम करतात आहेत. त्यांची संदर्भ आपण सगळं आम्ही त्यांची सेटअप पाहिला, त्यांची रक्तपेढी पाहिली, जी गुणवत्ता, जो दर्जा त्यांनी टिकवलेला आहे आणि एवढं करून सुद्धा ज्यावेळेस ज्या रक्तदात्यांना, ज्या गरजूंना, रुग्णांना ज्यावेळेस रक्त लागतं, ते ज्या तत्परतेने आणि ज्या माफक दरात ते रक्त उपलब्ध करून देतात, ही एक कौतुकास्पद गोष्ट आहे. त्याचबरोबर आपण पाहतो की गेल्या काही वर्षापासून प्लाझ्माची गरज फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. थॅलेसेमियाचे पेशंट वाढत चाललेले आहेत. ते थॅलेसेमियाच्या पेशंटला दर काही दिवसांनी ठराविक अंतराने कायम रक्त द्यावं लागतं आणि अशा सगळ्या रक्तदात्यांना जनकल्याण रक्तपेढी ही मोफत कुठलंही शुल्क आकार न करता रक्त उपलब्ध करून देतो. आणि त्याच अनुषंगाने गेल्या 8 ते 10 वर्षापूर्वीच आम्ही जनकल्याणबरोबर एक ॲग्रीमेंट पण केलं होतं की आमच्या इथून ज्या शिबिरातून जे रक्त संकलन होईल, याच्यातनं थॅलेसेमिया पेशंटला जे असेल ते कुठलंही शुल्क न आकारता त्यांना ते रक्त उपलब्ध करून द्यावं अशी विनंती केली, जी त्यांनी मान्य केली. आणि आज तागायत ते आमच्याबरोबर नाही, सगळीकडेच त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे आणि जिथं जिथं थॅलेसेमिया पेशंटला गरज असते तिथं ते सर्व उपलब्ध करून देतात. डॉक्टर मढीकर असतील, डॉक्टर गुप्ता, डॉक्टर झेंडे यांची सर्व टीम, सोनवणे आहेत, डॉक्टर साताळकर आहेत, डॉक्टर धनेश्वर आहेत, अभय मेस्त्री आहेत, यांची सर्व जी टीम आहे जनकल्याणची, ही सेवाभावीतून काम करते आणि यांचं आम्हाला कायम सहकार्य असतं. आणि आम्हाला एक आजच्या दिवसाचं एक फार मनोमन समाधान मिळतं की आजच्या दिवसाला, जो पवित्र दिवस आहे, जो भास्कर पांडुरंग हिवाळे यांची जयंती आहे, त्या दिवशी एक समाजकार्य, एक नोबल कार्य करायचं आम्हाला कायम समाधान लाभत असतं.
या प्रसंगी जनकल्याण रक्त केंद्राचे रक्त संकलन अधिकारी डॉक्टर ओजस मुनोत, डॉक्टर विकास मढीकर, गजेंद्र सोनवणे, विनिता धामणगावकर, पूजा प्रधान, सुलभा पवळ, किशोर यादव, मोहन शर्मा यांचे सहकार्य लाभले. विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, SATYAJEET MAHARASHTRA, Ahilyanagar.